वणीमध्ये स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी. वणी शहरात शंभू जन्मोत्सव समितीच्या वतीने स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. शिवनेरी चौकात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहलगाम येथे मृत पावलेल्या 26 जणांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या पार्श्वभूमीवर साध्या पद्धतीने कार्यक्रम पार पाडण्यात आला. आलेल्या मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. महेंद्र बोरा व रविकुमार सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शंभू जन्मोत्सव समितीच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचा स्वागत व सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमात सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, महेंद्र बोरा, महेंद्र पारख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, आबासाहेब देशमुख, प्रशांत कड, किरण गांगुर्डे, बबिता सूर्यवंशी, राकेश थोरात, अमोल देशमुख, जमीर शेख, नितीन झोटिंग, बाबासाहेब घडवजे, जगन वाघ, राहुल गांगुर्डे, मनोज थोरात, राजेंद्र देशमुख, संतोष सातपुते आदी होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.